नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. सगळ्यात आधी मला कुणाची तरी कमेंट आली की ताई तू थोडीशी हेअरस्टाईल बदल. तर तुम्हाला खरं सांगू का, मी तुमच्या पुढं जशी असते तशी घरामध्ये नसते. घरामध्ये नसते इन the sense आपला माझा गाऊन वगैरे असतो, कारण मला काम करायचं असतं. 100 वेळा मला अन्वीच्या मागं उठायला लागतं, ऑफिस, अन्वी आणि ते आपलं स्वयंपाक, हेच माझं सारखं चाललेलं असतं. त्यामुळं मी अशी नसते. मी तुमच्याशी बोलताना वेळ काढते जो बोलायला, तेव्हा फक्त मी टॉप अडकवते आणि थोडीशी पावडर वगैरे लावते, म्हणजे व्यवस्थित दिसावं म्हणून थोडंसं आवरते. बाकीचं मी एवढं काय असं आवरलेलं नसतं, फक्त आपलं नॉर्मल असतं. त्यामुळं हेअरस्टाईल वगैरे बदलायचा सेपरेट एखादा व्हिडिओ काढेल की ज्याच्यामध्ये मी माझा तुम्हाला वेगळा लुक दाखवेल. ॲक्च्युअल लुक तर तुम्हाला माहीतच आहे माझा कसा आहे, माझं वजन तुम्हाला कळायला आहे कसं आहे. मी नक्कीच मला कमेंट केलेल्या ताईंना सांगते, मी नक्कीच स्वतःमध्ये बदल करेल. पण माझे हे असे कुरळे केस आहेत, त्याची हेअरस्टाईल मला काही एवढी आपल्याला मला तसल्या काही हेअरस्टाईल वगैरे जमत नाही, पण नक्की करेल मी. तर हे बघा असं होतं, मी बोलायला लागले ना की गोष्ट विसरून जाते. हां, तर जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनलवर, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, हे तुमचं रोजचं पाठ झालेलं असलं तरी नवीन लोकांना माहीत नाही आहे, त्यामुळे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता मी एवढ्या हसून वगैरे मी बोलतीये कारण माझ्यात आहे कॉन्फिडन्स. हाच कॉन्फिडन्स तेव्हा नव्हता जेव्हा माझं वजन जास्त होतं. जेव्हा माझं हे वजन जास्त होतं तेव्हा मी कुठल्या कार्यक्रमात सहभागी व्हायचे नाही, काही व्हायचे नाही. हे सगळी झाली आपली, बाकीचं तुम्हाला माहिती आहे. वजन जास्त असलं की ॲटोमॅटिकच आपल्याला नाही बरं वाटत, बाहेर कम्फर्टेबली आपण नाही राहू शकत. म्हणजे एकटं राहत असलो तरी तिघी चौघे जेव्हा किंवा तिघं चौघं जेव्हा फिट लोकं आपल्यासमोर येतात तेव्हा आपल्याला थोडीसं आपली मान खाली जाते, म्हणजे कसं तरी वाटतं आपल्याला. मान खाली वगैरे नाही, आपण काही वाईट गोष्ट केलेली नाही, तब्येत वाढली फक्त आपली. तर जेव्हा मी वजन कमी करायला सुरुवात केली, सगळं कळत असतं, वजन वाढले, शारीरिक त्रास होत आहेत, बाहेर जायला अनकम्फर्टेबल वाटते आपल्याला, उठता बसता आपल्याला काय म्हणतो आपला श्वास घेता येत नाही आहे, थोडंसं काम केलं की थकवा येतो आहे, 4 पायऱ्या जास्त चढल्या की श्वास आपल्याला होतोय. पण वजन कमी करत असताना खूप अडचणींचा सामना मी केलेला आहे. तेच तुम्हाला सुद्धा जेव्हा वजन कमी करायला सुरुवात करायची आहे, हेच वाक्य लोक वर्ष 2, 3, 4 वर्ष, मी सुद्धा 4 वर्ष हे माझ्या तोंडाचीच हवा होती, नाही नाही आता करणार आहे, आता करणार. गावाला गेले कुणी सगळ्यांनी आधी बघितलेलं असतं आपल्याला, आणि आपलं जेव्हा वजन वाढतं तेव्हा लोक कसं म्हणतात, अगं थोडंसं तरी कमी कर, थोडंसं कमी कर, थोडंसं कमी कर. ह्याच्यात आपण काय म्हणतो, हो हो पुढच्या महिन्यापासून सुरू करणार, नाही नाही आता दिवाळी झाली की आता सुरुवात करणार. अरे सुरुवात करणार कधी, ह्याच्यातच आपले दिवस निघून जातात. आणि एकदा ते वजन आपलं अडकून आपली बॉडी स्टक झाली, आपले फॅट ते साचले की ते हे बघा, ओलं सिमेंट आणि पक्कं सिमेंट याच्यामध्ये फरक असतो. ओलं सिमेंट आपल्याला कळलं की बांधकाम बाबा चुकलं आपण, तर ते पाडू शकतो. पण जेव्हा ते पक्कं होतं तेव्हा तो काढायला त्रास होतो. तसंच आपल्या चरबीचं होतं. एकदा ती अडकली, ती स्टक होऊन बसली किंवा एकदा ती उशीर झाला फार की त्याचं खूप अवघड असतं. आता मी जेव्हा वजन करते तेव्हा, सॉरी कमी करत होते तेव्हा मला काय काय अडचणी आल्या हेच मी तुम्हाला शेअर करणार आहे की वजन कमी करताना अडचणी काय आल्या. आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगते, मी खूप वेळा ट्राय केला वजन कमी करण्याचा, पण वजन काय माझं कमी झालं नाही. उलट वजन वाढायचं, वाढलेलं दिसायचं, कॉन्फिडन्स डाऊन, जाऊ दे तिकडं, काहीतरी चुकतंय माझ्याकडून, वजन वाढतंय. ही पहिली अडचण. दुसरी अडचण म्हणजे सगळं प्रॉपर फॉलो केलं बरं का, एक 2-3 दिवस झाले फॉलो केलं की उपवास आहे आज, जरा खीर खावी, 1 वाटी 2 वाटी खा, 3 वाटी खा, जरा बाहेर गेलो जरा काहीतरी खाल्लं पाहिजे. तोंडावर काही ताबा राहत नाही, माझ्या स्वतःच्या ताबा नाही म्हणून मी तुम्हाला सांगते, इन जनरल नसतो ताबा आपला, कुणाला खायचं नाही, जीवनच आपलं खाण्यासाठी आहे, तर काय करायचं. तर तसं होतं. तुम्हाला सांगू का, ह्या गोष्टी फक्त थोडे दिवस फॉलो करायच्या, नंतर ॲटोमॅटिक शरीराला आपल्या सवय लागली की वजन वाढत नाही. आता माझं वजन वाढतंय का तुम्ही बघितले? नाही वाढत आहे. अजून 60 करायचं आहे, अजून माझं टार्गेट बाकी आहे. पण मी तुम्हाला सांगते अडचणी कोणत्या आल्या. अजून एक अडचण येते, भले आपण पाळलंच, आठवडाभर व्यवस्थित पाळलं, आपला अर्धा 500 ग्रॅम 1 किलो झालंच कमी. पहिल्यांदा वॉटर रिटेन्शन होतं, साखर सोडली, पाणी व्यवस्थित पिलं, भरपूर दिवसभर पाणी पिलं, व्यवस्थित वेळा पाळल्या, सगळं खाल्लं, झालंच कमी. तर त्या आनंदामध्ये <laughs> काय होतं, माझं पण वजन जर वाटलंच का नाही माझं 1 किलो कमी झालं की मी खुश तेवढ्यातच झालं आहे. ते परत सुरू केलं मी. परत सकाळी आपली चहा घेतला, साय घेतला, खारी घेतली, कप भरून चहा खारी खाल्ली. नंतर दुपारच्या जेवणामध्ये मस्त खात बसायचं, स्नॅक्स खा, कुठं काय चिप्सच खा, कुठं अन्वीच्या पुड्यातलं थोडंसं खायला खा. हे झालं की परत डबल गतीनं वजन 1 किलो कमी झालेलं 2 किलो वाढतं. ही एक अडचण येते. दुसरी अडचण म्हणजे एखादी बाहेरची व्यक्ती, वजन तर वाढलेलं असतं आपलं, आपल्याला माहीत असतं, पण ती जेव्हा आपल्याला येऊन म्हणते अगो केवढी झालीस, केवढी झालीस, की आपल्याला येतो स्ट्रेस. स्ट्रेसनं तर वजन अजून वाढतं. माणसानं हसत राहावं का म्हणतात माहिती आहे का? हसण्याने सुद्धा आपल्या कॅलरीज बर्न होतात, झोपण्याने सुद्धा कॅलरीज बर्न होतात. ब्रेस्ट फिडिंग ज्या आई असतात मदर्स, बाळाला दूध पाजण्याने सुद्धा कॅलरीज बर्न होतात. नॉर्मल चालण्याने सुद्धा कॅलरीज बर्न होतात. झाडू मारण्याने, झाडू मारले खाली बसून तुम्ही झाडू मारला तरी कॅलरीज बर्न होतात. तुम्ही भांडी घासताना डान्स केला तरी तुमच्या कॅलरीज बर्न होतात. कॅलरी बर्न होत असतात. फक्त शरीर आपलं हालत ठेवलं पाहिजे. तिथंच बसलंय सोफ्यावर तासन तास, तसंच TV बघत बसायचं, खायचं, तिथंच पसरायचं, हे नाही करायचं. शरीर तुम्ही ॲक्टिव्ह ठेवायचं. तर ही एक अडचण यायची. दुसरी अडचण म्हणजे काय यायची सांगते.
पाळलंच, 15 दिवस पाळलं, रुटीन सगळं फॉलो केलं. समोरच्यानं आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, अगो बाई किती छान दिसतेस आता, हे झालं तुझं, असं झालं तसं झालं, झाला विषय तिथंच स्टॉप. कितीही तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवू दे, नाहीतर घेवड्याच्या झाडावर चढवू दे, तुमचं तुम्हाला काटा माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला वजन किती कमी करायचं आहे, झालं ते एक झालं. अजून एक कारण असतं, एखादंच म्हणलं फारच सुकलेली दिसते गं तुझ्या चेहऱ्यावरचा, कसं चुकीच्या पद्धतीनं वजन कमी केलं ना की ग्लो कमी होतो. आणि आजारी असलं तरी माणसाचं थोडंसं शरीर बारीक दिसतं आणि ग्लो म्हणजे जातो असा. तिथं जरी एखादं म्हणलं ना तरी आपल्याला वाटतं नाही बाबा आपलं काहीतरी चुकलंय, आपलं रक्त वगैरे, मला वाटायचं, म्हणजे मी तुम्हाला माझे अनुभव सांगते, नको बाबा माझं हिमोग्लोबिन कमी झालं असेल काय, नको नको वजन कमी करायच्या नादाला लागायला नको, जाऊ दे आपलं खाऊन पिऊन राहावं. खाऊन पिऊन तर आपल्याला हे बघा, खाऊन पिऊन तर राहायचंच आहे, बाकीचं काय नाही. खाऊन पिऊन खाणे के लिए तो ये जिंदगी किस लिए, कमाते किस लिए, पेट के लिए तो कमाते ना, एवढं सगळं कष्ट कशाला करायचं आहे, खाण्यासाठीच करायचं आहे. पण ह्या सगळ्या अडचणींवर मात करून तुम्ही जर मनाची पूर्ण तयारी केली, फक्त 3 ते 6 महिने, ज्याचं वजन जसं तसं त्याला पाळायचं आहे. खूप वजन असेल, 30-30 किलो कमी करायचं असेल तर वर्ष लागतं, नॉर्मली वर्षानुवर्ष लागतं, कारण की महिन्याला 3 किलो धरले तरी 10 महिने लागतात आणि सातत्यानं असं वजन कमी होत नाही. पहिल्यांदा शरीर पाणी सोडतं, त्यामुळे सुरुवातीला कमी होतं, नंतर एवढं कमी होत नाही, फास्ट 2, 2.5, 3 किलो कमी होतं. पण ज्याचं वजन खूपच जास्त आहे त्याला सुरुवातीला वर्ष, ज्याला एक 8, 10, 15 किलो वजन कमी करायचं आहे किंवा 15-18 किलो त्यांना 6 महिने, आणि ज्याला अगदी नॉर्मल एक 10 एक किलो, 10-12 किलो कमी करायचे त्यांना 3 महिने. जरी हे सातत्यानं पाळलं आणि नंतर हळूहळू हळूहळू तुम्ही चेंज केला, बाकीचं तर तुम्हाला रुटीन सगळं माहीत आहे. माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये मी पूर्ण प्लॅन दिलेला आहे. मी कसं खात होते हे सांगते बरं का, मी बाकीचं तुम्हाला काही सांगत नाही. हे बघा, मी आपल्या महाराष्ट्रातलीच आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे खाल्लं जातं, जे सणसूद पाळले जातात, जे सणाला खाल्लं जातं, पुरणपोळी म्हणा, आपले बाकीच्या गोष्टी म्हणा, दिवाळीच्या गोष्टी म्हणा, ते मी खाते, ते खाऊनच मी माझं वजन कमी केलेलं आहे. पण ते कशा पद्धतीनं खाते हे तुम्हाला माहीतच आहे, मी केलेलं आहे. जे नवीन असतील त्यांनी तो व्हिडिओ जाऊन बघा, <clears throat> त्याच्यामध्ये मी पूर्ण प्लॅन दिलेला आहे. पण वजन कमी करताना ह्या जर गोष्टी तुम्हाला अडचण वाटत असेल ना तर तुम्ही त्याच्यावर मात करायची आहे. जे माझं चुकलं ते तुमचं चुकू नाही म्हणून मी व्हिडिओमध्ये सांगत आहे. तुम्ही वजन कमी करणं हे एक ट्रेनिंगच आहे, लक्षात ठेवा. शरीराचं पण आहे आणि मनाचं पण आहे. तुम्ही मनात जर ठरवलं मनापासून की मी हो करून दाखवेल, तुम्ही नक्की करून दाखवचाल. एवढंच मला सांगायचं होतं की कोणत्या कोणत्या मला अडचणी आल्या होत्या, तुम्हाला ह्या अडचणी येऊ नयेत म्हणून आधीच सांगते, मनाची तयारी ठेवा. तुम्हाला चांगलं दिसायचं आहे, छान राहायचं आहे, छान कपडे घालायचे आहेत, मनासारखं राहायचं आहे, मनासारखी साडी घालायची आहे, ज्वेलरी घालायची, तर वजन कमी करणे आवश्यक आहे, मेंटेन दिसणं आवश्यक आहे.
40 वर्षाची बाई एका 25 वर्षाची बाई आहे हे सुद्धा कळलं नाही पाहिजे. इतकं फिट राहायचं आहे आणि आपल्या फॅमिलीसाठी फिट राहायचं आहे. आपली फॅमिली आपल्यावर डिपेंड आहे. तर thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, चालत राहा, भरपूर पाणी प्या आणि छान झोप घ्या. Bye bye.